शिवसेनेची दुटप्पी भूमिका आज समोर आली. नगरसेवकांना टोलमाफीच्या मुद्द्यावरून दोन वेगवेगळे विचार शिवसेनेच्याच नेत्यांचे आणि नगरसेवकांचे पाहायला मिळाले. shivsena कशी व्हीआयपी कल्चरला सोकावली आहे हे आज लोकांसमोर आलंय. लगेचच आज एअरपोर्टवरील टोल विरोधात आंदोलन करून आम्हाला कसा लोकांचा पुळका आहे हे दाखवण्याचाही सेनेनं प्रयत्न केला. शिवसेनेचे नेते ॲडव्होकेट Anil Parab नेहमीच आपल्या पक्षाची बाजू सावरण्याचा प्रयत्न करतात. आजही मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर आंदोलन करून अनिल परबांना दाखवायचं होतं की मुंबईकरांचा त्यांना किती कळवळ आहे.
परवानगी नसताना मुंबईतील जनतेचे ही जी लूटमार चालू आहे ती आज शिवसेनेने थांबवलेली आहे.
पण टोलमध्ये नगरसेवकांसाठी माफी मागणाऱ्या सेनेला लोकांचा खरंच इतका कळवळ आहे? तर मग नगरसेवक टोल माफी मागूच कसे शकतात? एकूणच काय, व्हीआयपी कल्चरला shivsena सोकावली आहे हे सत्य त्यांना आता नाकारता येणार नाही.
shivsena कुठल्याही व्ही I P कल्चरमध्ये वाढत नाही आहे. वाढ शिवसेनेच्या कुठल्याही कार्यकर्त्याला व्ही I P culture अपेक्षित नाही आहे. shivsena हा रस्त्यावरचा पक्ष आहे. नगरसेवकाने मागणी केली असेल की आम्हाला टोलमुक्त करा, तर शिवसेनेची पहिल्यापासून मागणी आहे की सगळ्यांनाच टोलमुक्त करा.
शिवसेनेचे नगरसेवक तुकाराम पाटील यांनीही ठरावाची सूचना मांडली आणि मागच्या सभागृहात ती मान्य करून अभिप्रायासाठी नगरविकास खातं म्हणजे मुख्यमंत्र्यांकडे पाठवली गेली आहे. हे सेनेचे एक नेते मान्य करतात, पण दुसरे मात्र लपवण्याचा प्रयत्न करतात. सेनेवर ही पाळी का बरं यावी?
खरं बघताना काल सभागृहच नव्हतं. सभागृह आता पंधरा जूनला आहे आणि कुठल्याही नगरसेवकांनी असा काय ठरावाची सूचना टाकलेली नाहीये.
शिवसेनेच्या या व्हीआयपी कल्चरच्या मागणीला मात्र सपा आणि मनसेनं विरोध केलाय.
त्या टोलचे नेमकी वसुली किती होते, काय होते, ते कुठली पारदर्शकता नाही आहे, सगळ्या नियमांची पायमल्ली होते. अशामध्ये कुठल्याच मुंबईकरांनी टोल भरला नाही पाहिजे या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. नुसते नगरसेवक नाही तर कुठल्याच मुंबईकरांनी टोल भरला नाही पाहिजे. नाही, नाही, हे बीजेपी तर थापाड्यांचं सरकार आहे, त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा, अशी अनेक आश्वासनं दिलेली.
ये इस तरह की मानसिकता जो लोगों को, इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव्स को आम आदमी से अलग करती है, मैं समझता हूँ ये बहुत ही पुरानी सोच है। हम लोग भी आम आदमी की तरह हैं और डेफिनेटली हम लोगों को आम आदमी की तरह ही ट्रैवल करना चाहिए।
शिवसेनेच्या नगरसेवकांना जर टोलमाफी घ्यायचीच असेल तर ती मुंबईकरांना पण मिळालीच पाहिजे. टॅक्स रूपी करोडो रुपये भरणाऱ्या मुंबईकरांना डावलून स्वतःच्या हिताचा विचार मुंबईचे नगरसेवक कसे काय करू शकतात? मग याला व्हीआयपी कल्चर नाही तर काय म्हणायचं? Uday Jadhav, I B N Lokmat, Mumbai.